म्हणजे मुंबईचा सबर्बन रेल्वे जी मुंबईची लाईफलाईन आहे, मुंबईची बेस्ट जी दुसरी लाईफलाईन आहे, आता तिसरी लाईफलाईन मुंबईची तयार झालेली आहे ती म्हणजे मुंबईची मेट्रो, त्याच्यासोबत मोनो असेल, सगळ्या प्रकारच्या जेवढ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आहे, इन्क्लुडिंग आता जी वॉटर टॅक्सी आपण तयार करतो आहोत मुंबईमध्ये, ज्याची सुरुवात करतो आहोत, या सगळ्या एका सिंगल तिकीटवर आपल्याला उपलब्ध असतील आणि कुठल्याही व्यक्तीला ऍपच्या माध्यमातून ट्रॅव्हल प्लॅन मिळेल. म्हणजे मी जिथे उभा आहे तिथनं मला जिथे जायचं आहे ते मी जर त्याच्यामध्ये एंटर केलं तर मला सांगितलं की तुमच्यापासनं दोनशे मीटरवर मेट्रोचं स्टेशन आहे, इथपासनं इथपर्यंत मेट्रो घेतली, तुम्ही बाहेर आलात तर तुम्हाला इथनं बेस्ट आहे किंवा कुठली जी काही बसची सर्व्हिस आहे त्या सर्व्हिसने तुम्ही जाऊ शकाल किंवा वॉटर ट्रान्सपोर्ट आहे, तुमच्या गंतव्यापर्यंत म्हणजे कोणालाही दोनशे तीनशे मीटरपेक्षा जास्त चालण्याची आवश्यकता पडू नये अशा प्रकारचं प्लॅनिंग हे आता जवळजवळ आपण करतोय. अर्थात मेट्रो आपली जशी डिलिव्हर होत जाईल तसं हे प्लॅनिंग अधिक मोठ्या प्रमाणात चांगल्या प्रकारात वाढत जाईल.